नमस्कार सर्वांना. आज आपल्या जलहरी वृद्धाश्रमात मोही येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची सहल आली होती. ही सहल सरप्राईज व्हिजिट होती. सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान सर्व विद्यार्थी मोही येथून चालत आपल्या प्रकल्पात आले. सर्व विद्यार्थ्यांनी प्रकल्पातील आजी आजोबांसोबत पंगतीत बसून छानपैकी नाश्ता केला. त्यानंतर गार्डनमधील पाळण्यांवरती लाईन लावून, नंबर लावून झोपाळे खेळला झोपाळा खेळला आणि त्यानंतर एक छोटेखानी सांस्कृतिक पार कार्यक्रम पार पडला.
आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहीच्या मार्फत आम्ही या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. खरोखर आज तागायच्या नोकरीमध्ये मी तरी गडकरी साहेब कुठल्याही आजपर्यंतच्या आश्रमाला कधीही भेट दिली नव्हती, पण या ठिकाणी आल्यानंतर मला खरंच म्हणजे भावूक झालो, डोळ्यामध्ये अश्रू तरल्यासारखं वाटू लागलं की आज खरोखरच या ठिकाणी असणारे हे लोक, त्यांना गरज आहे. आणि आदरणीय जे कोऑर्डिनेटर गडकरी साहेब आहेत त्यांनी या ठिकाणी हे जे चालू केलेलं आहे हे वृद्धाश्रम, हे अतिशय चांगलं वृद्धाश्रम आहे. तुमच्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं भविष्यामध्ये या वृद्धाश्रमासाठी आमच्याकडून पाहिजे ती मदत आम्ही देण्यास या ठिकाणी इच्छुक आहोत, आम्ही देऊ.
छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. पोरे तडम तड तड तडम, म्हातारी हरभरे बरडते ढगात गडगड गडम, हेटा सोबत वीज कोसळे कडम.
विसरू नको रे आई बापाला झिजवली त्यांनी काया, विसरू नको रे आई बापाला झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर, काया झिजवून तुझ्या शिरावर पडली सुखाची छाया. रे वेड्या मिळणार नाही तुला आई बापाची माया, अरे वेड्या तुला मिळणार नाही आई बापाची.
असला निवांत झोपी गेला. कासव मागणं मोर आला, त्याला झोपलेलं बघितलं. ते काय म्हणलं, आता झोपल्या, आता आपण पुढे जाऊया. कासव पुढे गेलं, ससा हरला.
Bye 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 sir. तर अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांनी मनमुराद सहलीचा आनंद घेतला. हा आणि हा आनंद आजी आजोबांसोबत द्विगुणित केल्याबद्दल मी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानते. Thank you.